नमस्कार मंडळी, हे आमचे आजोबा आहे
माझे आजन सासरे.
आणि बाबा लय वयस्कर आहे. म्हणजे गावामध्ये बी आता बाबाच्या वयाचं कोणी आहे नाही.
राहिलं नाही.
हा, किती वय असेल बाबा तुमचं? बाबा किती वय असेल म्हणलं तुमचं?
हां. तरी शे सव्वाशे रुपये हे आहे वय.
हा, तर शंभर वर्षाच्या पुढंच वय आहे बाबाचं.
हां.
आणि बाबाला आता रातचं बिलकुल दिसत नाही आहे ना बाबा?
नाही.
नाही.
दिवसा दिसतं का थोडंफार?
उगाच किंचित.
हा, थोडंसं दिसतं जावळं जावळं.
हां.
आणि बाबाला अजून बीपीच्या गोळ्या चालू नाही. अ, पाठीमागं त्याला जखम झालती तर दवाखान्यात नेलतं आम्ही, तर शुगर चेक केली तर शुगर नॉर्मल आहे.
शुगरच्या गोळ्या चालू नाही. अजून पण.
हा, बाबा काही असे मेजर आजार होत नाही बाबाला, काही टायफॉइड होत नाही, मलेरिया होत नाही, कावीळ होत नाही, दुखत नाही.
काही होत नाही. माझ्या बाबाचं दुखतच नाही.
फक्त त्याला थोडं वातावरणात बदल झाला तर सर्दी पडसं होतं ना बाबा?
सर्दी वर्दी असं.
हो.
सर्दी पडसं होतं. आमच्या आजी जे आहे एक दोन तीन महिन्यापूर्वी वारल्या. बाबा जे आहे तर बाबाची तब्येत ठणठणीत आहे, फक्त त्याला दिसत नाही तेवढंच, नाही तर ऐकू येतं, सगळं येतं आहे ना बाबा?
हो.
अजून काही त्रास आहे तुम्हाला?
नाही नाही.
हा, अजून बाबा एकदम हँडसम दिसते पहा. आजच अं, हा वस्तात येऊन त्याची दाढी कटिंग करून घेऊन गेले, टकाटक दिसू राहिले बाबा.
तुम्हाला माहितीये का सोनूच्या बाबा काय
आणि बाबांना जवळजवळ पन्नास एक वर्ष सालानं काम केलं असं बाबा आहे ना?
हां. हा, जास्त करेल पण कमी नाही.
हा, बाबा जितके वर्ष जगले त्याच्या निम्मे बाबानं सालानं काम केलेलं आहे लोकांचं. तिकडंच काम करायचं, तिकडंच खायचं. काय साल होतं बरं बाबा तुम्हाला? सालाचे पैसे किती भेटत होते?
लय झालं तर दोन एकशे रुपये साल.
दोन एकशे रुपये.
दोनशे रुपये साल.
हा.
आणि बाबाला आता साल सोडून समजा वीस एक वर्ष झाले असं नाही ना बाबा?
हा.
आपण तर तेवढं बी जगू शकत नाही.
नाही, आपलं जगून काही फायदा नाही अं, सोन्याची मम्मी पन्नास वर्षाच्या पुढं.
काऊन?
एकदा लेकरा बाळाच्या हातात कारभारपणा केला तिथून पुढं काही माणसाला किंमत उरत नाही. तर मग अं, आपले किती आता माझं पस्तीस वर्ष लागलं मला, दहा पंधरा वर्ष आयुष करून घ्यायची, खाऊन पिऊन घ्यायचं जे वाटलं ते मनाला. नंतर अं, देवानं उचललं बी तर चालतं. आता माझ्यासारखा
मला नाही मारायचं बाई सोनूच बाप्पा इतक्या लवकर.
माझ्यासारखा नातू आहे, त्याचा लेक चांगला आहे म्हणून अं, बाबाचं ठीक आहे.
पत्रुंड सोनू पत्रुंड आहे.
माझं काय खरं आहे, आपलं तर चित्तर असं आहे. हा, <laughs>
तुम्हाला आमच्या बाबाचं बोलणं आवडलं का आणि आमच्या बाबाला भेटून कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा.
तर चालेल, धन्यवाद.